नमस्कार, मी डॉक्टर Dileep Shrungarputle. आम्ही सर्वजण दुर्गप्रेमी मावळे समूह परभणीच्या वतीने तीन दिवसापासून या मोहिमेवर आहोत. तीन दिवसामध्ये आम्ही पहिल्या दिवशी रतनगड, त्यानंतर भंडारदरा जो परिसर आहे, धरण आहे, या सगळ्या परिसरामधले सगळे जे धबधबे आहेत त्या धबधब्यांचा आनंद घेतला. पूर्णपणे पावसामध्ये भिजत सह्याद्रीच्या ह्या ज्या वाटा आहेत त्या वाटा तुडवत आम्ही सगळेजण निसर्गाचा भरपूर असा आनंद घेत आहोत. आज या ठिकाणी आपण उभे आहोत तो स्वराज्यातला अतिशय महत्त्वाचा किल्ला, तो म्हणजे पट्टागड उर्फ विश्रामगड. ज्या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची पावलं लागली. एवढंच नाही तर तेहतीस दिवस छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर विश्रांतीसाठी होते आणि म्हणून या किल्ल्याचं नाव विश्रामगड आहे. असा हा ऐतिहासिक किल्ला ज्या परिसरामध्ये आम्ही आहोत. आपण बघत आहात की पावसाळ्याचे हे स सप्टेंबरचे दिवस आहेत आणि कास पठारालाही लाजवील असं फुलांचं सौंदर्य, अशी फुलांची घाटी या परिसरामध्ये दिसत आहे. अतिशय नयनरम्य असा देखावा, जिथं डोळ्याचं पारणं फिटावं ज्याला म्हणतात, तो हा सगळा परिसर आहे. या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व आपल्याला सांगायचं झालं तर जालनापूर म्हणजे जे सध्याचं जालना त्यावेळेस मुघलांच्या ताब्यामध्ये होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं स्वारी केली आणि तिथली लूट करून ते इकडे येत असताना त्यांच्या हा सुगावा लागल्यामुळं मुघलांचा सरदार रणमस्त खान छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या मावळ्यांचा पाठलाग करत होता. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सैन्याची संगमनेरजवळ रायतेवाडी या ठिकाणी गाठ पडली, तिथं लढाई झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या मावळ्यांनी पुढं इकडं पाठवलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधलं शेवटचा कालखंड आणि त्या कालखंडातली अतिशय महत्त्वाची लढाई ह्या परिसरामध्ये झालेली आहे. या परिसरामध्ये रणमस्त खानाची जी फौज होती त्या फौजेचा कडा मुकाबला करताना आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे रक्षण करत असताना या ठिकाणी नरवीर सिद्धोजी नाईक निंबाळकर यांनी जो लढा दिला तो लढा इतिहासामधला अतिशय महत्त्वाचा लढा आहे. आणि या लढ्यामध्ये नरवीर सिद्धोजी नाईक यांना वीरमरण पत्करावं लागलं. त्यांची समाधीसुद्धा या ठिकाणी खालच्या टप्प्यामध्ये आहे. असा हा अतिशय महत्त्वाचा हा किल्ला. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना इथून पुढं पाठवण्यात आलं सुरक्षित ठिकाणी आणि त्यांनी तेहतीस दिवस या किल्ल्यावर विश्रांती घेतली. म्हणून हा किल्ला पट्टागडच्या ऐवजी विश्रामगड म्हणून ओळखला जातो. आपण बघत आहोत, हे समोरचे बुरुज आहेत, वरती पट्टादेवीचं मंदिर आहे, त्यानंतर वरती अंबारखाना आहे आणि अतिशय महत्त्वाचे असे कडे आणि हा परिसर आपण बघत आहोत. आपण पावसाळ्याच्या दिवसामध्ये नक्कीच या किल्ल्याला भेट दिली पाहिजे आणि जरूर ही सह्याद्रीचं वैभव, हे सौंदर्य आणि आपल्याला मिळालेला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा उज्ज्वल वारसा आहे तो वारसा अनुभवण्यासाठी, त्या वारशाचा एक क्षण जगण्यासाठी आपण जरूर या किल्ल्यावर आलं पाहिजे आणि या किल्ल्याला भेट दिली पाहिजे. धन्यवाद. या परिसरामध्ये आल्याच्या नंतर या गडाचं सौंदर्य तर आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळेल, पण त्यासोबतच हे बाजूचे जे डोंगर आहेत, आड आहे, औंढे आहे, त्यानंतर हा विश्रामगड आहे आणि वितनगड इथं पलीकडं आणि त्याच्या पलीकडं कळसुबाईचा हा जो परिसर आहे तो आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळू शकतो. आज या किल्ल्यावर दुर्गप्रेमी मावळे या आमच्या समूहाच्या वतीनं आमचे सह्याद्रीचे प्रेमी प्रकाशराव आहेर आहेत, त्यानंतर आमच्या मोहिमेचे प्रमुख आमचे राऊत सर आहेत आणि हे जे ध्वनी चित्रण करत आहेत ते आमचे शेरकर सर आहेत. आमचे आणखी इतर जे मावळे आहेत ते सुद्धा चार मावळे या ठिकाणी पलीकडे थांबलेले आहेत. आम्ही या शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. यानंतर हा शेवटचा टप्पा.